देशभरात राममय वातावरण झालं आहे. प्रत्येक जण आपापल्या परीने रामाची सेवा करण्याची मनीषा बाळगत आहे. वसईतील समतानगर येथील माइंड पंख या टॅटू बनवणाऱ्या दुकानातील मालकानं आज आपली आर्टची सेवा रामभक्तांना प्रदान करण्याची मनीषा बाळगली आहे. आज दुपारी बारा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या दुकानात रामभक्तांना फ्रीमध्ये श्रीराम नावाचं टॅटू काढून देण्यात येणार आहे. आपल्या आर्टच्या माध्यमातून आपण रामाप्रती असलेली भक्ती व्यक्त करणार असल्याचं सांगून रामभक्तांनी याचा लाभ घेण्याची विनंती केली आहे. तर अनेक वर्षाची प्रतीक्षा आता उद्या संपणार असल्यानं आम्हाला आनंद झाला असून ती आठवण साठवण्यासाठी श्रीरामाच्या नावाचा टॅटू काढायला आवडेल असंही रामभक्तांनी सांगितलं.
सगळीकडे राम राम च्या नावाचं जयघोष आहे, म्हणून सगळेजण प्रत्येकजण दिवे लावतो, प्रत्येकजण मिठाया वा वाटतायत, म्हणून मला पण असं वाटलं की काय मी पण काहीतरी इनिशिएटिव्ह घेऊ म्हणून म्हणून त्यासाठी मी माझ्या स्टुडिओच्या माध्यम आणि माझा जो बिझनेस आहे तो आर्ट रिलेटेड आहे, म्हणून मी पण एक डोनेशनच्या हिशोबाने एक आर्ट मला डोनेट करायचं होतं, म्हणून मी मोफत टॅटू ठेवलेला आहे श्रीरामाच्या नावाचा. मग सगळेजण या आणि त्याचा लाभ उचला तुम्ही. जय श्रीराम.
इंतजार में हमारी कई पीढ़ियां चली गई. हमारे नसीब है कि हमको ये दिन देखने मिला है, तो हमें उत्साह है, श्रद्धा है, इसलिए हमने भगवान राम के नाम का श्री राम टैटू निकाला है.